आणि ladki bahin yojna, ladki bahin yojna तुम्हाला मी सांगतो, याच्यात लाडक्या बहिणी आहेत माझ्या. या लाडक्या बहीण योजना, मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna, विरोधक किती त्याला बदनामी केलं, अगोदरही बदनाम केलं, खोटं नाटक, कोर्टात गेले, इकडून कोणतरी विदर्भातून कोर्टात गेला होता, आशिषला माहित आहे. आणि तेव्हा मी सांगितलं होतं प्रचारामध्ये, माझ्या लाडक्या बहिणींना या दुष्ट सावत्र भावांपासून सावध राहा. आणि हे जोड खोडा घातले ना त्यांनी, त्यांना निवडणुकीत बरोबर जोडा दाखवा, तुम्ही दाखवलाच नाही, चांगला वाजवला आणि त्यांना चारी मुंड्या चित करून टाकलं. आणि आताही आरोप करतायत ही योजना बंद होणार, बंद होणार, पण तुम्हाला मी सांगतो, ladki bahin yojna कधीही बंद होणार नाही. ज्या योजना, ज्या घोषणा आम्ही केल्यात त्यावेळेस देखील आम्ही म्हणालो, तुम्ही सरकारचे हात मजबूत करा, प्रत्येक योजना लागू करा, प्रत्येक योजना टप्प्याटप्प्याने लागू करणार, हा आमचा शब्द आहे आणि ही तुमची ताकद आहे. आम्ही प्रिंटिंग मिस्टेक म्हणणारे लोक नाही, आम्ही दिलेला शब्द पाळणारे लोक आहोत. आणि म्हणून तर एवढं लँडस्लाईड मॅन्डेट विजय मिळवला. बाळासाहेब सांगायचे, शब्द देताना 100 वेळा, 10 वेळा नाही, 100 वेळा विचार करा, पण एकदा शब्द दिला की वापस फिरायचं नाही. हा एकनाथ शिंदे तेच पाळतो. दिलेला शब्द एकदा कमिटमेंट झाली, कमिटमेंट झाली. कुठला तरी सिनेमात डायलॉग आहे, एक बार मैंने कमिटमेंट की तो मैं फिर खुद की भी नहीं सुनता. म्हणून तर लोक, अडसूळ साहेब मगाशी म्हणाले, 8-8 मंत्री, 50 आमदार, 13 खासदार कसे आले यात एक सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या विश्वासावर? कारण दिलेला शब्द पाळणार आहे. प्राण जाय पर वचन न जाय, हे करून दाखवणार आहे एकनाथ शिंदे आहे. आणि म्हणून रोज इन्कमिंग सुरू आहे. सकाळी पण मी काही नगरसेवकांचे प्रवेश घेऊन आलो, रोज प्रवेश चालू आहे, रोज सुरू आहे. कारण त्यांना शिवसेना बाळासाहेबांच्या विचारांची, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या विचारांची शिवसेना पाहिजे आहे, काँग्रेसच्या विचारांची नको आहे. पद येतात, पद जातात, पद वर खाली होतात, पण या एकनाथ शिंदेला या महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही जी काय ओळख मिळाली आहे ते सगळ्या पदांपेक्षा मोठी आहे. आणि म्हणून
लाडक्या बहिणींसाठी अतिशय ही महत्त्वाची अपडेट आहे. लाडक्या बहिणींचा 11वा हप्ता अजूनपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही आहे. मे महिना सुरू झाला आणि लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचा हप्ता हा त्यांचा देण्यात आला. आपण बघू शकतो लाडक्या बहिणींचा एप्रिलचा हप्ता मिळण्यासाठी त्यांना थोडा उशीर झालेला आहे, परंतु आता तसे कुठल्याही प्रकारे होणार नाही, कारण राज्य सरकारने केंद्राकडून जो निधी आहे तो मागितलेला आहे. लाडक्या बहिणींचा हप्त्यासाठी 3000 कोटींची तरतूद ही त्यामध्ये असणार आहे. यासाठी केंद्र सरकारकडून राज्याने कर्जाचा जो अहवाल आहे तो सादर केलेला आहे. आणि आता लाडक्या बहिणींचा हप्ता प्रत्येक महिन्याचा वेळेवर होणार आहे. आणि देशामध्ये युद्धाची परिस्थिती उद्भवलेली आहे. आपण बघू शकतो की भारत आणि पाकिस्तानचं युद्ध आता सुरू झालेलं आहे आणि त्याच अनुषंगाने लाडक्या बहिणीचे जे पुढचे हप्ते ते अटकू शकतात. याच कारणाने लाडक्या बहिणींचा 11वा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये पाठवायला आता सुरुवात झालेली आहे आणि लवकरच ज्या बहिणींच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत पैसे आले नाही आहेत त्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हे पैसेसुद्धा येऊन जाणार आहे. तुम्हाला तुमच्या बँक अकाउंट चेक करून घ्यायचे आहे. जर कुठलाही प्रॉब्लेम तुमचा असेल तर तुम्हाला आता सॉल्व्ह करून घ्यायचं आहे. बँकेमध्ये जाऊन किंवा ऑनलाईन तुमचा जो फॉर्म आहे ते स्टेटस तुम्ही चेक करू शकता, जेणेकरून तुम्हाला कुठलाही प्रकारचा जो अडथळा आहे तो निर्माण होणार नाही आहे. आणि थेट तुमच्या खात्यामध्ये DBTच्या मार्फत तुमच्या खात्यामध्ये जे 2100 रुपयाचा हप्ता आहे तो देखील पुढे मिळणारच आहे. सध्याचा हप्ता तुमचा 1500 रुपयाचा असणार आहे, परंतु येणारे सर्व हप्ते तुमचे 2100 रुपयेप्रमाणे दिले जाणार आहे. यासाठी केंद्राकडून जो कर्ज आहे तो अहवाल सादर करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे आता तुम्हाला कुठल्याही प्रकारचे टेन्शन घेण्याची गरज नाही.